पूर्णा येथील श्री गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयातील भौतिकशास्त्र विभागातील डॉक्टर कापुरे गंगाधर यांच्या पहिल्या ग्रंथाचे वावेस अँड ओसोलिशन्स या पुस्तकाचे प्रकाशन दिनांक 17/9/2025 रोजी संस्थेचे कार्याध्यक्ष प्रमोद अण्णा एकलारे, संस्थेचे सचिव अमृतराज कदम, संचालक डॉक्टर विनय वाघमारे तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, उपप्राचार्य डॉक्टर शिवसांब कापसे, डॉक्टर गजानन कुरुंदकर, पर्यवेक्षक उमाशंकर मिटकरी, उपप्राचार्य चारुदत्त डाफणे, IQAC समन्वय डॉक्टर संजय दळवी, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर रवी बर्डे, कार्यालयीन अधीक्षक बालासाहेब कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर कापुरे गंगाधर यांचे पुस्तक NEP 2020च्या नवीन अभ्यासक्रमानुसार आधारित असून महाराष्ट्रातील सर्वच विद्यापीठातील BSc द्वितीय वर्षाच्या अभ्यासक्रमावर आधारित असून सर्वच विद्यापीठातील विद्यार्थ्यांना या पुस्तकाचा फायदा होईल. नवीन शैक्षणिक धोरण अंतर्गत विद्यार्थ्यांना यांच्या पद्धतीने विषय समजावा अशा हेतूने पुस्तकाची निर्मिती केली. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापकांनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तसेच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. UBC न्यूजकरिता चंद्रकांत उगले, पूर्णा.